Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक तुम्हाला एक लाईव्ह दाखवतो मी की आल्याची कंदकूज ही कशी ओळखायची आणि कंदकूज आहे या प्लॉटला तर ते कसं समजून घ्यायचं. शेतकरी मित्रांनो, आता हा आल्याचा प्लॉट आहे आणि इथं ही कंदकूज झालेली आहे आणि कंदकूज झाल्याच्यानंतर जो स्टंप आहे तो स्टंप अशा स्वरूपाचा होत असतो. म्हणजे थोडासा असा याला केसरी कलर सारखा कलर म्हणजे ऑरेंज कलर येत असतो. आणि आता जर तुम्ही बघितलं तर हा खडा आपण जर काढला शेतकरी मित्रांनो, तर खडा काढल्याच्या नंतर खडा हा एकदम हा व्यवस्थित आपल्याला दिसतो. आणि प्रत्येक प्लॉटमध्ये एक दोन ठिकाणी एक दोन ठिकाणी असं म्हणजे सड जे आहे कंदकूज जे आहे ते आपल्याला दिसते. म्हणजे बऱ्याचशे जे जुने प्लॉट आहे, नवीन माती ही भरपूर असल्यामुळं कंद जरा हे बघा शेतकरी मित्रांनो, आता याचा जो कंद आहे तो कंद हा एकदम चांगला आहे आणि त्याचा जो पांढरा आता जर तुम्ही त्याचा जुना कंदही चांगला आहे, जुना कंदसुद्धा सडलेला नाही आहे बघा, निब्बर आहे असा आणि त्याला काही बुरशीचं प्रमाण नाही आहे. पण जो नवीन जो त्याचा फुटवा आहे तो फुटवा एकदम त्याचा तयार होऊन आता त्याचा नवीन हा पांढरा कोंब कोंब आहे. तर शेतकरी मित्रांनो, कंदकूज ही अशा पद्धतीची असते की जो नवीन येणारा फुटवा आहे तो आता फुटवा हा खराब होऊन गेलेला आहे याचा आणि त्याचा जो स्मेल आहे तो स्मेल एकदम असा घाण वासट वाशट असा स्मेल येत असतो. आणि कंदकूज कशामुळे होते, आता तुम्ही जर बघितलं तर याला मळीचा प्रकार हा जास्त झालेला आहे. मळीमुळं किंवा जे ढगाळ वातावरण सदा कंटिन्युअस मॉइश्चर आहे जमिनीमध्ये आणि ही जो प्लॉट आहे प्लॉटचा उतार हा या भागात आहे, लवण लवण आपण ज्याला म्हणू, आणि त्यामुळे सुद्धा बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त वाढत असतो. तर कंदकुजीमध्ये बरेचसे वेगवेगळे प्रकार येतात. एक कंदकूज अशी असते की हा जो खडा आहे हा खडा पूर्ण डॅमेज झालेला असतो आणि डॅमेज होऊन पूर्ण पोचट झालेला असतो आणि वरतूनही सुद्धा वाळलेला असतो. आणि ही कंदकूज एक अशी आहे, हिचा स्टंप जो आहे तो स्टंप वरती वाढून म्हणजे एक एक फुटाचे स्टंप झालेले आणि स्टंप वाढून हा त्याचा स्टंप हा वरच्या साईडला अशा पद्धतीचा होतो आणि तो स्टंप हा कुजून जातो. तर याला काही जास्त घाबरून जायची गरज नाही शेतकरी मित्रांनो. याला वेळोवेळी आपलं मार्गदर्शन म्हणजे वेळोवेळी आपण याला बुरशीनाशक, कीटकनाशक, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, त्यानंतर जर त्याने जर कंट्रोल होत नसेल तर तुम्हाला केमिकल हे करावं लागेल. केमिकलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा, वेगवेगळ्या कीटकनाशकांचा आलटून पलटून हा त्याला वापर करावा लागेल. शेतकरी मित्रांनो, मुळी देखील त्याला काय अशी पाहिजे तशी ज्या प्रमाणात लांबलेली नव्हती, म्हणजे तुम्ही बघा असाल मुळी ही बघा त्याची मुळ्यासुद्धा डॅमेज झालेल्या आहे.
शेतकरी बांधवांनो, खडा हा एकदम निब्बर आहे, पण मग फुटवा त्याचा थोडासा प्रमाणात खराब झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपण कंदकुजीचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला घेतला. लाईव्ह व्हिडिओ बऱ्याचशा शेतकऱ्यांना ओळखू येत नाही की कंदकूज कशी असते. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय होतं की हुमणी आळाईसुद्धा कतरून टाकते. हुमणी आळाई कत हुमणी आळाईचा बी काही कधी कधी प्रादुर्भाव होतो आणि आपल्याला असं वाटतं की बा आपल्या प्लॉटमध्ये सड आले की काय, ते सुद्धा एकदा चेक करून घ्या. पण हुमणी आळाई जेव्हा कतरते फुटव्याला, तर फुटवा असा इथून कतर कळ लगेच कळून येतो, कारण की तिथं काळं पडलेलं असतं अर्धा भाग आणि अर्धा भाग त्याचा फ्रेश दिसतो. तर ते एक लक्षात घ्यायचं की आपल्या प्लॉटला हुमणी आळाईचा प्रादुर्भाव झालेला आहे किंवा कंदकूज आहे. तर आता ही कंदकूज आहे, आपण जर बघितलं तर ही कंदकुजीचा प्रॉब्लेम आहे. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब मात्र सबस्क्रा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.